नमस्कार मित्रांनो, farmer ID card म्हणजेच शेतकरी ओळखपत्र. फार्मर ID हा प्रत्येक शेतकऱ्याला आता मिळणार आहे आणि भरपूर शेतकऱ्यांनी आपले फॉर्मसुद्धा भरलेले आहेत. पण तुमचा फार्मर ID हा तयार झालेला आहे का नाही, म्हणजे तुमचा फार्मर ID बनलेला आहे का नाही, ते कसं चेक करायचं, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी त्याची माहिती सविस्तर सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम या वेबसाईटवरती यायचं आहे, mhfr.agristack.gov.in farmer या वेबसाईटवरती इथे आल्यानंतर इथे तुम्हाला इथे वरील तीन ऑप्शन इथे तुम्हाला दिलेले आहेत: dashboard, check enrolment status, log in with CSC. तर आपल्याला इथे चेक एनरोलमेंट स्टेटस या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला चेक स्टेटस इथे तुम्हाला इथे चेक करण्यासाठी तर इथे एनरोलमेंट ID पहिला ऑप्शन दिलेला आहे. त्यानंतर इथे दुसरा ऑप्शन आधार नंबर, जे तुमच्याकडे एनरोलमेंट ID असेल तर तो एनरोलमेंट ID टाकून इथे तुम्हाला चेक करायचं, नसेल तर इथे आधार नंबर तुमचा टाकायचा आणि इथे चेक ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही चेक ऑप्शनवरती क्लिक कराल तर त्याचं पूर्ण स्टेटस इथे तुम्हाला दाखवलं जाईल. इथे पहिल्यांदा आधार नंबर तुमचा दाखवला जाईल. त्यानंतर इथे सेंट्रल ID, तर सेंट्रल ID दाखवला जाईल. हाच सेंट्रल ID आहे, यालाच आपण फार्मर ID म्हणतो. हाच फार्मर ID card चा नंबर आहे की प्रत्येक योजनेसाठी, PM किसान योजनेसाठी किंवा अन्य कोणत्याही योजनेसाठी हा फार्मर ID म्हणजेच सेंट्रल ID हा लागणार आहे. तर हा सेंट्रल ID इथे तुम्हाला दिलेला आहे खाली, तर हा जपून ठेवायचा, तुम्हाला पुढे कामाला येऊ शकतो. तर त्यानंतर इथे ॲप्रोल स्टेटस, इथे ॲप्रोड असलं तर तुमचं फार्मर ID card इथे बनलेलं आहे. तर त्यानंतर इथे पुढे फार्मर नेम तुमचं इथे नाव दाखवलं जाईल.
त्यानंतर इथे खाली रिपोर्ट्स एनरोलमेंट डेट, कधी तुम्ही फॉर्म भरला ती इथे तारीख दाखवली जाईल. त्यानंतर इथे ॲप्रोल रिजेक्शन, ॲप्रोल किंवा रिजेक्ट झाला असेल तर इथे त्याची डेट तुम्हाला इथे दाखवली जाईल. इथे तुमचा ॲप्रोल कधी झालेला आहे. त्यानंतर
इथे approval remark, rejection reason, इथे तुम्हाला रिजेक्ट जर केला असेल तर इथे रिझन दाखवलं जाईल, अप्रुव्हल केला असेल तर त्याचं पण इथे रिझन तुम्हाला दाखवलं जाईल. त्यानंतर आता काही जणांचं अजून एक दुसरं ऑप्शन आहे, तर काही जणांचं इथे पेंडिंग दाखवतं आहे. तर आता आपण इथे दुसऱ्या शेतकऱ्याचा तर ते कशा पद्धतीने बघायचं, तर दुसऱ्या शेतकऱ्याचा इथे आपण नंबर टाकू आणि चेक ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
आता इथे मी दुसऱ्या शेतकऱ्याचा आधार नंबर टाकलेला आहे, तर इथे त्याचा स्टेटस इथे पेंडिंग दाखवतो आहे. तर इथे त्याचं सेंट्रल ID आलेलं आहे, पण इथे स्टेटस त्याचा पेंडिंग दाखवतो आहे. काही दिवसांनी ॲटोमॅटिकली ही अप्रुव्हल होऊन जाईल. तर इथे आता सेंट्रल ID महत्त्वाचा आहे फक्त, तर हा सेंट्रल IDचा स्क्रीनशॉट इथे काढून ठेवायचा आहे. तर इथे अप्रुव्हल स्टेटस जे पेंडिंग आहे, तर इथे काही अडचण नाही त्याची, ते ॲटोमॅटिकली तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर इथे अप्रुव्हल होऊन जातं. तर महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.